संघर्ष FAST न्युज, सदैव आपल्या सेवेत.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संचालित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील समाज बांधवांसाठी जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी आज निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूरकरांच्या सेवेसाठी खुले केले आहे. आज या रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले असून या उद्घाटन सोहळ्याला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, न्यूज एटीन लोकमतचे संपादक मंदार फणसे, सद्गुरू आलोकनाथ महाराज, स्वतः जिजाऊ प्रमुख निलेश सांबरे उपस्थित होते. या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्याला तालुक्यातून मोठ्या संख्येने जिजाऊ कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता उपस्थित होती. संघर्ष FAST न्युज, अंकुश भोईर, शहापूर.
पैसे नसतात म्हणून घरी अंगावर आजार काढून मरण पावतायत. एक तर लाखो रुपये बिल भरायला नाही म्हणून कुठेतरी पैसे शोधण्यात त्यांचा वेळ जातो, किंवा इथनं निघालेला रुग्ण मुंबईला पोहोचेपर्यंत, ठाण्याला पोहोचेपर्यंत रस्त्याच्या ट्रॅफिकमुळे मरण पावतात. ही वास्तव परिस्थिती गेले अनेक वर्ष आम्ही पाहत होतो. कुपोषण असू दे, माता मृत्यू राहू दे, विविध प्रकारचे सर्पदोषापासून विविध प्रकारच्या आजारावरती तर अगदी पार कॅन्सरपर्यंत एकही उपचाराची व्यवस्था नसल्याने हजारो बांधव दरवर्षी मृत्युमुखी पावतात. अशा वेळेस शासनाची जबाबदारी शासन करतायत, परंतु या देशाचे नागरिक म्हणून आपलीही काहीतरी जबाबदारी आहे. आपल्या व्यवसायातून आलेला पैसा हा काय आपल्याच मुलाबाळांसाठी, आपल्याच आई वडिलांसाठी संग्रहित करण्यापेक्षा त्याचा उपयोग समाजाच्या चांगल्या उपयोगासाठी झाला पाहिजे, चांगल्या कार्यासाठी झाला पाहिजे, जीव घेणाऱ्यापेक्षा जीव वाचवण्यासाठी झाला पाहिजे. या एकाच हेतूने या रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. दोन हजार वीस साली आम्ही या रुग्णालयाचं भूमिपूजन बाजूच्या एक दहा पंधरा किलोमीटरवरती एका गावामध्ये केलं होतं. परंतु काही अधिकारी येत असताना कुठल्या तरी लोकप्रतिनिधी शिफारस घेऊन येतात आणि त्या लोकप्रतिनिधी सातत्याने वाटायचं हे रुग्णालय झालं तर शहापूर तालुका सांबरेंच्या बरोबर जाईल आणि मी निवडणुकीला पडला जाईल. त्या उद्देशाने गेली चार ते पाच वर्ष मंदारदादा त्या जागेचे येणे करू शकत नाही. त्या तहसीलदार महिला असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही दादागिरी करू शकत नाही आणि दिवस रात्र फिरणाऱ्या अधिकारी असल्याने आणि त्या लोकप्रतिनिधीच्या दावेला बांधण्या बांधील असल्याने कथोरे साहेबांनी पण एक दोन वेळा प्रयत्न करून पाहिले, परंतु त्यांचे ठराविक एजंट जे असल्याने त्या काही येणे होऊ शकले नाही. त्यामुळे आता क्रिस्टल केअरचे दोन्ही संचालक बसले, त्यांनी जागा उपलब्ध करून दिली, रेड्डी सर असतील, सर असतील, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांच्यामुळे मला आजचा दिवस येत्या दोन तारखेला उद्घाटन करता आलं.
जेव्हा आपण समाजामध्ये घडत असतो, प्रवास रोजचे करत असतो, श्वासोश्वास घेत असतो, त्यावेळेस कुठे ना कुठे आपण समाजाचं देणं असतो. हा समाज आपला आहे तो जातीपाती पलीकडे जाऊन संपूर्ण आपण मानवजात एक आहोत, त्या उद्देशाने जिजाऊ गेले सोळा वर्षे काम करते. एका व्यवसायावरती ही संस्था चालते सर. त्या व्यवसायामध्ये करत असताना उद्या कुठलं काम न करता पेमेंट नाही खात, कारण आमचे विरोधक तर अगदी केंद्रापर्यंत लोकसभेपर्यंत आमच्या विरुद्ध आवाज उठवला होता, परंतु कुठलीही चोरी न करता सन्मार्गाने आलेला पैसा, त्यातील नफा हा आपल्या लोकांसाठी दिला पाहिजे, आरोग्याने शिक्षणासाठी दिला पाहिजे. ही संस्था गेले सोळा वर्षे काम करत असताना अगदी अभिमानाने सांगतो की जव्हार मोखाड्यातील कुपोषण थांबलं पाहिजे, यासाठी तिथे आम्ही पाच पाच सीबीएसई शाळा सुरू केलेल्या आहेत. अगदी मोखाड्याच्या स्पर्धा परीक्षा वाचनालयापासून सावंतवाडीपर्यंत अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय निर्माण केलेले आहेत. आज अभिमानाने सांगतोय सर का जवळजवळ बारा हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या देणारी आपली संस्था आहे. या पलीकडे जाऊन जेव्हा धडपोली सारख्या आदिवासी भागात रुग्णालय चालत असताना डॉक्टरांची कमतरता किंवा शहरातले डॉक्टर ग्रामीण भागात यायला तयार होत नाही, त्यासाठी आम्ही इयत्ता नववी पासून नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत. पुढच्या मंदारदादाला मगाशी बोलताना सांगितलं की दोन वर्षानंतर आपल्या धडपोळीच्या प्रांगणातून दरवर्षी एक वीस पंचवीस डॉक्टर तरी एमबीबीएस ला जातील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. आपल्याला सरकारी योजना येतील, ऐंशी कोटी लोकांना धान्य मिळेल, त्यापेक्षा कमावणारी मुलं आम्ही निर्माण केले का नीटचे क्लासेस बरोबर जेईचे क्लासेस सुरू केलेले आहेत, तर आपल्याला आपली मुलं ही I I T सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजला जाऊन करोडो रुपयाची पॅकेज घेऊन आली पाहिजे. आपल्याला आपले विद्यार्थी हे प्रशासनातील अधिकाऱ्याबरोबर सीए किंवा न्यायव्यवस्थेमध्येही आपल्याला आपले विद्यार्थी गेले पाहिजे, त्याचंही फाउंडेशन इयत्ता नववी पासून आम्ही सुरू केलेले आहे. आज आपल्या संस्थेचे पंचवीस आरोग्य क्लिनिक आहेत. एक रुग्णालय पालघर जिल्ह्यात होतं, दुसरं रुग्णालय ठाणे जिल्ह्यातही सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर दरवर्षी किमान पाचशे आरोग्य शिबिरं घेऊन तिथून निघालेला रुग्ण हा माझ्या कुटुंबातल्या माझ्या आई वडिलांइतका किंवा तुमच्या सर्व आदरणीय पाहुण्या इतकाच महत्वाचा असून त्याला त्या मेडिकल कॅम्पमधून निघाल्यानंतर त्याचा आजार जो डोळ्याच्या ऑपरेशन पासून कॅन्सर पर्यंत असला तरी त्याला शंभर टक्के बरं करण्याचं काम निशुल्क एकही रुपया न घेता आपली संस्था करते, जेणेकरून आपल्याला आपला समाज बांधव वाचला पाहिजे त्या दृष्टीने करते. त्याच्यामध्ये राजकारण किंवा इतर कुठल्याही गोष्टी नाहीत. मी एक माणूस आहे, मी माझ्या जातीतील म्हणजे समाजातील प्रत्येकाची सेवा करणे ही माझी ड्युटी आहे, ती समजून जिजाऊ स्वतः काम करते. बंधू भगिनी, थोडं कार्यक्रमामध्ये बदल होतोय. लहाने सरांना पुढे शस्त्रक्रिया आहेत आणि आरोग्य सेवा देणे ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. त्यामुळे कटोरे साहेब आपल्या परवानगीने विनंती करतोय की लहाने सरांचा सत्कार करून त्यांना बोलण्याचा आपण चान्स देऊया आणि त्यानंतर आपला कार्यक्रम पुढे चालूच राहील. आणि ही संस्था आज कटोरे साहेबांसारखे, लहाने सरांसारखे, मंदार दादांसारखे, बाबांसारखे सर्व सन्मान्य आले, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे हे रुग्णालय बारा महिने चोवीस तास गोरगरिबाच्या प्रत्येकाच्या सेवेसाठी असेल. फक्त लिहिलेला एक कागद वाचा तर मतदानासाठी जे लोक पैसे घेतात किंवा पैसे देतात त्यांनी या रुग्णालयाचा उपचार घेऊ नये एवढीच एक माप अपेक्षा ठाणे जिल्हावासियांसाठी आहे. एवढे बोलतो आणि थांबतो.
आरोग्य विभागामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं पाऊल, धाडसी पाऊल आज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पडलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. ते खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात, पण एवढं मोठं हॉस्पिटल सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असं मनापासून त्यांना.
भागातील जनता तिन्ही विधानसभेमध्ये मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी ग्रामीणमध्ये, त्यामध्ये मला लीड मिळालेला आहे. जे कुठे शहरामध्ये जिजाऊचं काम उद्या कमी पडलं असेल किंवा कुठेतरी जाती धर्माच्या नावाने मतदान झालं असेल तिथे मी पोहोचलो नव्हतो, त्यामुळे जरी पराभव दिसत असला तरी मी स्वतः मानतोय का माझा विजय झालेला आहे का या तालुक्याने चौऱ्याहत्तर हजार मताधिक्य मला दिलेले आहे. बाजूच्या मुरबाड विधानसभेमध्ये मुरबाड तालुक्यामध्ये एकसष्ट हजार मताधिक्य दिले, बाजूला भिवंडी ग्रामीणला चौसष्ट हजार दिलेले आहे. त्यामुळे इथल्या समाज बांधवांची सेवा करणे माझं पहिलं कर्तव्य आहे. या अगोदर पंचवीस आरोग्य क्लिनिक आपण शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुरू केलेले आहेत. आज डॉक्टर गीतेंच्या कृपेने हे रुग्णालय रेडीच मिळालं, त्यामुळे आजपासनं इथे सेवेचा संधी मिळालेली आहे. आणि मी नुसतं लोकसभेपुरतीच नाही म्हणत, तर अगदी रत्नागिरीपासून सिंधुदुर्गापासून तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील रुग्ण इथे उपचारासाठी येतील आणि ते बरे होऊन जातील हा आपल्याला विश्वास देतो. आपण पाहतोय की इथनं उद्या खिशात पैसे राहिले तरी ठाण्याला आपण पोहोचू शकत नाही, कारण ट्रॅफिक जीवघेणी ट्रॅफिक असते. त्या जीवघेणी ट्रॅफिकमुळे अनेक हजारो समाज बांधवांचे मृत्युमुखी पोहोचत आहेत. सरकारी डॉक्टरमध्ये हॉस्पिटलमध्ये कधी मशीन असतात तर डॉक्टर नसतात, डॉक्टर असतात तर मशिनरी नसते. अशा वेळेस हे सर्व सुविधा सोयी सवलती अगदी रक्तापासून सर्व सोयी सवलती असणारे रुग्णालय आहे आणि रुग्णालय निशुल्कपणे ज्याप्रमाणे पालघरमधील झडपोलीचं रुग्णालय निशुल्क सेवा करतात त्याप्रमाणे इथे निशुल्क समाजाची सेवा.
नव्या पर्वाची नवी सुरुवात झाली आहे. स्थानिकांना, जनतेला काय आव्हान असेल?
जनतेला आव्हान तेच आहे की जे येताना लिहिलेलं आहे का या अगोदर आपण सत्तर वर्षात काय केलं माहिती नाही, पण परंतु यानंतर निवडणुकीला पैशाची अपेक्षा धरून आज पैसे निवडणुकीपुरती मिळतात परंतु जीव कायमचा जात असतो. त्या उपचाराची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे. मुलांच्या चांगल्या शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे की शिकून मुलं चांगले अधिकारी बनतील अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे की ज्याच्या आठ सीबीएसई शाळा आहेत त्या तालुक्यामध्ये आणखीन दोन सीबीएसई शाळा वर्षभरात पूर्ण होते. तर आपली पुढची पिढी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यातून डॉक्टर, इंजिनियर, I I टीला झालेले इंजिनियर, न्याय प्रक्रियेतील न्यायाधीश एवढंच नाही तर सी ए आणि चांगले अधिकारी होते. अशा प्रकारची व्यवस्था जर जिजाऊनी केलेली आहे तर निव्वळ तुम्ही भाजीसाठी पैशासाठी म्हणून निवडणुकीसाठी विकले जाऊ नका. बाबासाहेबांनी सांगितले जोपर्यंत आपण विकले जाल तोपर्यंत या देशामध्ये कधीही लोकशाही आहे असं मानणार नाही. तरी लोकशाही जर आपल्याला आणायची आहे तर आपण बघताय आमची निवडणूक राहू दे किंवा आताची विधानसभा निवडणूक राहू दे, तर जर चांगलं काम केलं तर समाज बरोबर असतो. समाजानेही तुमच्या फायद्यासाठी विकलं न जाता कायमस्वरूपी जो शिक्षण देतो, चांगल्या आपला जीव वेळेत वाचवतो, त्या आरोग्य व्यवस्थेच्या पाठीमागे उभं राहतो.